नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या 7 वाजले त्या. आज जरा थंडी जास्तच वाटते, बाहेर कसलंच जावं वाटत नाही. आणि माझी आंघोळ झाली, सगळ्या पोरांची आंघोळ झाली ती आज लवकरच. चहा झालाय सगळ्यांचा पिऊन. आणि आता इथं दूध ठेवले तापायला. काय द्यायचं रे? गुलाबजामुन. ते तर मी रात्रीच खाल्लं केल्या केल्या.
हाय तर की खोटं कशाला बोलते?
आ?
खोटं कशाला बोलते?
खोटं नाही बोलत, रात्रीच खाल्लं मी.
दाखव दाखव बघतो की.
दाखव दाखव काय? कोणाकोणाला आवडतं तर गुलाबजामुन? रात्री एक जण तर मला गोळ्या करू लागल्या का करू लागा म्हणलं तर झोपलाव की.
हाय तर की. ओके तर.
कुठं आहे तर?
ओके तर.
आहे तो काय? हां आहेत आहेत, बसा खाली, सगळ्यांना देते चला. आणि गुलाबजामुनमध्ये पाक पण चांगला मुरला आहे, दाखवते तुम्हाला. चांगला मुरला आहे पाक. चला पोरांना देते खायला. पोरांनो खाऊन सांगा कसं झाले तर.
मी नाही खेळणार.
गोड झालेत का? बरं खावा. चला आता दूध तापले, आता स्वयंपाक करून घेते. भाजी करायसाठी आता पाणी गरम करून घेतले आणि लसूण आणि थोडीशी कोथिंबीर पण बारीक करून घेतली. भाजी करणार आहे आज मुगाच्या डाळीची. चला आता करून घेते. भाजीला फोडणी दिली आणि कणिक पण घेतली म्हणून. चला आता चपात्या करून घेते.
सगळ्या चपात्या करून झाल्या त्या माझ्या. आणि इथे मी एक भाकरी केली. भाकरी जरा वेगळीच केली. रात्रीची पालकाची भाजी राहिली होती थोडीशी, तर पाण्यात पीठ मळण्याऐवजी त्या पालकाच्या भाजीमध्ये मळलं पीठ ज्वारीच्या भाकरीचं आणि त्याची केली भाकरी. मस्त अशी झाली भाकरी. छान लागते खायला बरं का ही भाज्याची भाकरी. फक्त थोडंसं मीठ टाकायचं चिमटभर भाजी भाकरीमध्ये घालताना. तर आता स्वयंपाक करून झालं आहे, 8:15 वाजले त्या. आणि आता मी नाश्त्यासाठी पोहे करायला लागली. पोहे खायची इच्छा झाली आज, त्यामुळे म्हटलं आता करावं पोहे. पोहे करून घेते आता. तर आता 10:30 वाजले त्या. घरातलं सगळं काम झाले. तर डब्बा घेतला आहे, पाण्याची कळशी घेतली पाणी प्यायला. आणि आता माळावर निघालो आम्ही. बाल्याला आज सुट्टी, शनिवार. घे बाळा डबा, चल चल. आता पाण्याची कळशी घेऊ आणि जाऊ माळावर. कारलं तोडायचे आज. आता कारल्यापाशी सुरुवात करू आता तोडायला. दोन पाती लागल्या कारलं तोडायच्या. दुपारची 1 वाजली आणि आता कारल्या तोडा ढिगारा लागलाय. आता पाणी मारून घेते कारल्यावर. बॅलरमध्ये पाणी भरून ठेवलेलं आहे. पाणी मारती म्हणजे सुकत नाही ती कारली आणि भरताना पण व्यवस्थित दिसते ती, ताजी टवटवीत दिसते ती पाणी मारल्यावर. 2 वाजले त्या आणि आता इकडं दोनच पात्री राहिले त्या तोडायच्या. काय झाले रे बाल्या, कुरकुर करतोय? भूक लागली? तो काय आमच्यासोबत काम करायला आहे काय? भूक लागायला तुला? काय काम केलं सकाळपासून तू? ह्याच कागद माती आणून ओतली तर नुसतं काय काम केलं रे? भूक लागायला तुला?
रोज तेच केलं की हा.
तेच काम केलंय काय? बर चल मग हात धु जेवायला.
तुला कवा?
धुलं का? चल आता अजून एकदा पाणी मारते कारल्यावर आणि मग जेवण करायला बसू. बाल्याला आमच्या भूक लागली का नाही रे बाल्या? 4 वाजले त्या आणि कारलं सगळं तोडून झालं. आता निवडत बसले ते. आणि आता आम्ही खाली निघालोय. उसातलं गवत काढायचे गुरांना आणि शेळ्यांना पण. त्या दोघीजण गेले त्या पुढं. आणि इकडं डाळिंबीचं राहिलेलं खालचं एक तुकडं पण डाळिंब काढून घेतली आज.
चला जाऊ आता खाली ऊसाकडं. तर गव्हापाशी आली मी आता आणि गहू बघा आपला चांगलाच उगवलाय आता. पाण्याला आलाय परत आता. 5-6 दिवस झालं भिजवून. 5:30 वाजले त्या. आणि आता इथं बरीच हरळी काढली आम्ही. तिकडं वाट्याच्या कडेला पण काढून ठेवली भरपूर आणि इथं पण काढली. चला आता सुट्टी केली. आता गवताचे गटुडे बांधू आणि गवत घेऊन घरी जाऊ. गवताचे गटुडे रचले ती. चला आता गवत बांधून घरी जाऊ. आणि आज आमच्या रेशमाला चहा करायचा का नाही रेशमा? पेल्यावानी झालं. रोज काय माळावर असतो, त्यामुळे रेशमाला चहाच करणं झालं नव्हतं. आता रेशमा इथनं घरापासून जाणार आहे, त्यामुळे आता चहा करायचा आहे. चल मग मला दे गटूर बांधून आधी, म्हणजे तू येईपर्यंत मी चहा उकळवून ठेवते. गरम गरम प्यायला नका तुला. चला गवत घेऊन जाऊ आता घरी. गवताचं गटोडं आणल्या आणल्या शेळ्यांना पसरून टाकले गटोडं आणि गटोडं सकाळच्याला ठेवले. हातपाय धुवून आता इथं चहा ठेवला आहे मी. चला झालाय चहा, आता नेऊन देते रेशमाला आणि आम्ही पण पितो. संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागली मी आता. चपात्या करून घेते आणि चपात्या केल्यानंतर परत मग भाजी करते. सगळ्यांची जेवणं झाली संध्याकाळची आणि भांडी पण घासून घेतली ती. आता भाजीपाला निवडून ठेवायचं आहे. संध्याकाळी येताना त्यांनी भाजीपाला आणला आहे गावातनं. मेथीची भाजी आणि कोथिंबीर निवडून ठेवली ह्यातनं. पण आता बाकीच्या भाज्या जागच्या जागेला ठेवते सगळ्या. फ्लॉवर आणला आहे, आणखी टमाटा, सगळ्याच मुलांची आवडती भेंडी आणली, दोडका आणला आहे आणि बटाटा. तर आता हे सगळा भाजीपाला पिशवीतनं काढून भरून ठेवते व्यवस्थित. आणि आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.